म्हणजे लोक बायकांना रात्री मारतात आणि उपवास ठेवतात आणि वैष्णोदेवी यात्रा तिथं शिर्डीमध्ये आम्ही दुर्दैवाने अनेक वेळेस साफसफाईमध्ये आम्हाला किती दारूच्या बाटल्या सापडतात असा परमार्थ मी करत नाही त्यामुळं मी फार जास्त याच्यामध्ये भांडिट पडते मी गरिबांचं काम करतो गरिबांच्या आशीर्वाद कमालीची ताकद कमालीची ताकद मी एकमेव पुढारी असेल राजकीय जीवनामध्ये ज्याला परमेश्वराने तीन महिन्यानंतर संधी दिली परत आपल्या बाहेर उभं राहायची तुम्ही स्वतः तुमच्या विश्लेषणाच्या इतिहासामध्ये पहा की असा कोण व्यक्ती आहे जो पराभूत झाला आणि लगेच कमबॅक करतो इमिजिएट कमबॅक आहे तीन महिने इज नॉट अ पिक टाइम इन पॉलिटिक्स त्याचं सगळ्यात मोठं कारण गोर गरीब आशीर्वाद अदरवाईज मी कितीतरी उपवास ठेवले हो शनिवार गुरुवार मला नाही गुरुवार सोडून मी दारू दारूबिज चालते शनिवार सोडून मी साला मटका खेळायला चालतोय पण मला शनिवार ठेवायचा आहे मी वारी गेलो एक महिनाभर की माझे सगळे पाध धुतले मग मी परत आपल्या कामाला जे आहे ते लागलो मी वाळू चालणार कॉन्सेप्ट विच आय डोंट बिलीव्ह आणि मला फरक पडले लोकांनाही माहिती मी वार धरत नाही काही नाही काही नाही एव्हरी वन नोज दॅट मी भाषणात बोलतो या गोष्टीवर एक स्वभाव असतो तो लोक स्वीकारतात आणि लोकांनी हा स्वभाव स्वीकारला आहे जोपर्यंत लोकांना स्वभाव पटेल तोपर्यंत आपण राजकारणामध्ये आहोत ज्या दिवशी लोकांना वाटतं की हा स्वभाव योग्य नाही आपलं कोण सेप्ट घरात से? काम धंदा देखील मुलगी आहे आता मुलगा आहे त्यावर खेळायला वेळ देतो मी मला अनेक गोष्टी आहे तर मला माझं हॉस्पिटल परत मध्ये सुरू करायचं आहे त्याच्यामध्ये मला पेशंटला सेवा द्यायची द्यायचीन पॉलिटिक्स पॉलिटिक्स द लास्ट रिसॉर्ट फॉर मी लास्ट रिसॉर्ट काही लास्ट ऑप्शन असेल मला आज आज मी तिला पक्षाने संधी दिली पण जसं मी म्हटलो वडील जे म्हणतील ते मी करतो